नमस्कार. लाडकी बहीण योजनेसंदर्भातील अत्यंत महत्त्वाची बिग ब्रेकिंग न्यूज, ताजी बातमी या ठिकाणी आलेली आहे. मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर जय फसवणुकीला आळा घालण्यासाठी राज्य सरकारने मोठं पाऊल उचललेले आहे. त्याचप्रमाणे जर बघितलं तर 15वा हप्ता पुढील काही काळामध्ये तर येणारच आहे, मात्र त्याआधी 14वा हप्ता जो आहे ऑगस्टचा, तो मिळणे अत्यंत गरजेचा आहे. तर 14वा हप्ता कधी मिळणार आहे ते आपण जाणून घेणार आहोत. सध्या जर बघितलं तर एक मोठी हालचाल समोर येत आहे, तो म्हणजे पुढच्या जे 2 ते 3 दिवसामध्ये या ठिकाणी GR संदर्भातील बातमी येणार आहे. मात्र त्याआधी एक समोर बातमी आलेली आहे, ती म्हणजे सरकार आता eKYC करून फेरपडताळणी करणार आहे. म्हणजे लवकरच ही प्रोसेस सुरू करण्यात येणार आहे. यामुळे जर बघितलं तर जे सर्व महिलांना eKYC करावे लागणार आहे. eKYC पूर्ण करणाऱ्या महिलांनाच योजनेत पुढचा लाभ मिळणार आहे, अशी बातमी येत आहे. लवकरच ही प्रोसेस सुरू केली जाईल. राज्य सरकारकडून eKYCच्या माध्यमातून प्रत्येक लाभार्थ्याची कागदपत्राची पुन्हा पडताळणी केली जाणार आहे. मात्र ज्या गरीब महिला आहे, ज्या लाभार्थी आहेत, त्यांना पैसे मिळतच राहणार आहे. जे बोगस लाभार्थी आहेत त्यांचे मात्र आता चापरक त्यांना आता या ठिकाणी बसणार आहे. लाईक करा, धन्यवाद.